नाव काढू नको तांदळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, हाल ओळख साऱ्या जगाचे, दिन येतील का रे सुखाचे. एकोणीसशे बहात्तर साली जेव्हा दुष्काळ पडला होता तेव्हापासून ही लाल मोदक बनवण्याची पद्धत झालेली आहे. म्हणजेच तेव्हापासूनच ही सुरुवात झालेली आहे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवण्याची. आता हे मोदक बनवायचे कसे आणि हे पंधरा ते वीस दिवस आरामात टिकतात हे मोदक, या मोदकांना काहीही होत नाही. सगळ्यात अगोदर तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. इकडे आपण गव्हाच्या पिठाचे मोदक बनवणार आहोत, तेही भरपूर दिवस टिकणारे. बघूयात तर आपण गव्हाच्या पिठाचे मोदक बनवायचे कसे. बाप्पा हे आपले दहा दिवस आपल्या घरी विराजमान असतात, त्यासाठी रोज वेगवेगळ्या पद्धतीचे मोदक बनवले जातात. त्यातली ही सगळ्यात सोपी पद्धत अशी मला वाटते, म्हणून मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. इथं घेतलेलं आहे खोबरं आणि गूळ. मी इथं एक वाटी खोबरं घेतलेलं आहे बारीक चिरून आणि त्यामध्ये घातला एक अर्धी वाटी गूळ. आवडीनुसार गूळ घालायचा आहे आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून व्यवस्थित याची मस्त अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. बघा, फिरवून घेतलेला आहे. याला असंच ठेवायचं, याला गरम वगैरे करायची काहीही गरज नाही. इथं मी ओला नारळ न वापरता सुकं खोबरं वापरलेलं आहे आणि सुकं खोबऱ्याचे इथं मिश्रण बनवलेलं आहे. एक वाटी मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये अर्धी वाटी रवा घातला. आता यामध्ये घालायचं चिमूटभर मीठ. इथे आपण मस्त असे लाल गव्हाचे मोदक बनवत आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करायचं नाहीये, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं. इथे एक चमचा म्हणजे एक भाजीची एक पळी तेल गरम करून घातलेलं आहे या पिठामध्ये. व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे याला. हे मोदक बनवायला तर वेळ लागतच नाहीये, पण खायला ना खूप रुचकर लागतात. ज्याला तुम्ही प्रसाद म्हणून द्याल ना ते म्हणणार अरे वा किती छान मोदक बनवलेत. हे मोदक बनतातच असे, कारण हा प्रसाद आहे ना, गणपती बाप्पासाठी बनवतोय, त्यामुळे मोदक तर मस्त असे चविष्ट होतात. आता या सारणामध्ये मी काहीही घातलेलं नाही, तुम्ही ड्रायफ्रूट घालू शकता, तुम्ही विलायची घालू शकता. तेल तर पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. पिठामध्ये रवा घातल्यामुळे काय होतं, मोदक आपले चिवट होत नाहीत आणि खाताना मस्त असे थोडंसं क्रिस्पीनेसपणा मोदकाला येतो. इथं थोडं थोडं पाणी घालून पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. मंडळी, आपण आपल्या चॅनलवरती बरेच दिवस झाले रेसिपी अपलोड केलेली नाहीच आहे, परंतु मी आपल्या चॅनलवरती लाईव्ह आले होते, त्यामुळे मला भरपूर दिवस रेसिपी अपलोड करायला जमलेली नाही आहे. काही हरकत नाही आहे, पण आता मी तुमच्यासाठी रोज रेसिपी घेऊन येत आहे, कारण गौरी गणपतीच्या काळामध्ये आपल्या बायकांना खूप गडबड काम असतं, त्यामुळे थोडंसं माझं शेड्यूल बिघडलेलं होतं, म्हणजेच नियोजन बिघडलं होतं, त्यामुळे थोडंसं व्हिडिओ आला नाही, त्यामुळे मला माफ करा. इथं आपण थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित अशी कणिक मळून घेतली. दहा ते पंधरा मिनिटासाठी भिजत ठेवायची, याला जास्त वेळ लागत नाही भिजण्यासाठी. आता कणिक भिजवून घेतली दहा मिनिटं. हे बघा, या कणकेला ना याला आता व्यवस्थित असं मऊ करून घेऊया. हे बघा, दहा मिनिटानंतर सुद्धा एक काय होतं, थोडंसं लालसरपणा आल्यासारखं होतं कणकेवर मळून ठेवल्यानंतर, म्हणून त्याला थोडंसं तेल लावून व्यवस्थित असं मळून घ्यायचं. हे बघा, एक छोटासा गोळा काढून घेतला. आता हा लाटून घ्यायचा. हे बघा, पोळपाटावरती हा लाटून घ्यायचा. याला तेल वगैरे लावायची काहीही गरज नाही, घट्ट असल्यामुळं ना हा अजिबात पोळपाटाला पण चिटकणार नाही. बघा, अलगद असं लाटून घ्यायचं. जेवढ्या आकाराचे मोदक बनवायचे आहेत ना तेवढ्याच आकाराचा इथं गोळा घ्यायचा आणि हा गोळा लाटून घ्यायचा. आता उकडीचे मोदक बनवतो ना त्या पटीनं हे बनवायला पण सोपे आहेत आणि आणि टिकतात पण भरपूर दिवस. उकडीचे मोदक तसे दोन ते तीन, तीन ते चार दिवस टिकतात आरामात थंडीच्या दिवसात, पण उन्हाळ्यामध्ये जास्त दिवस ते टिकणार नाही आहेत. तर इथे आपण याला व्यवस्थित अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा, आता कसं गव्हाचं पीठ जरा चिकट असतं त्यामुळे याच्या सहज कळ्या पडतात, अजिबात मोदक कुठं चिरत नाही ना फाटत नाही, फटाफट मोदक तयार करता येतात याचे. हे बघा, हा पहिला मोदक बनवला लगेच फटाफट बनतात बरं का. सकाळी जर आपण स्वयंपाक करायला घेतला ना त्याच्या कणकेपासून सुद्धा हे मोदक आपण बनवू शकतो. मी तर माझ्या घरी रोज असेच मोदक बनवते, कारण वेगळं सारण करून बनवण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा एकदाच आपण गुळ खोबऱ्याचं सारण तयार करून ठेवायचं. फक्त या मोदकाला ना कधी तळणीचे बनवायचे तर कधी उकडीचे बनवायचे, असं करायचं. प्रोसेस सेमच करायची, कारण दहा दिवस असं वाटायला नको की आपण मोदक केले नाही. हां, जर जास्तीचा वेळ असेल तर वेगवेगळ्या प्रकारचे मोदक ट्राय करू शकता, पण मला माहिती आहे सणासुदीच्या गडबडीत आपल्या बायकांच्या मागे दुसरेसुद्धा खूप कामं असतात, त्यामुळे मोदक बाप्पासाठी तुम्ही करायचेच असतील तर अशा पद्धतीचे करून बघा, नक्की करा. त्यात तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे सारणं भरू शकता. हे बघा, दुसरा मोदकसुद्धा बनवून तयार केलेला आहे. हे बघा, क-, कळ्या किती मस्त पडल्यात बघा, मस्त असं आपले गव्हाचं पीठ आहे. व्यवस्थित याचं तोंड बंद करून घ्यायचं फक्त, खालून वगैरे मोदक अजिबात फाटत नाहीये, फक्त वरून आपले, आपले ज्या कळ्या आहेत व्यवस्थित जोडून घ्यायच्या. हे बघा, दुसरा मोदक तयार झाला. बाकीचे सुद्धा सगळे मोदक आपण अशा पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, प्रसादासाठी करायचे असतील किंवा गणपतीच्या गणेश मंडळासाठी देण्यासाठी सुद्धा हे मोदक अगदी योग्य आहेत, मस्त आहेत. बघा इथं मस्त. तर हे मोदक मस्त असे बनवलेले आहेत गणपती बाप्पाच्या आगमनासाठी. हो, मी ज्या दिवशी गणपती बाप्पाचं आगमन झालं ना त्याच दिवशी अशा पद्धतीचे मोदक बनवलेले आहेत. फक्त यात मी दोन प्रकारचे मोदक बनवले, बाप्पासाठी उकडीचे मोदक बनवले आणि बाहेर प्रसादाला देण्यासाठी मी तळणीचे मोदक बनवले. यात मी भरपूर मोदक बनवले होते, काही तळणीचे बनवले, काही उकडीचे बनवले. तर इकडे बघू शकता इथं तीन ते चार मोदक तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा मोदक तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, इथं आपले मस्त असे मोदक बनवून तयार झालेले आहेत. सगळ्या मोदकांना कळी किती छान पडल्यात बघा. आता हे सगळे मोदक तळून घ्यायचे आहेत. आणखीन सुद्धा मी भरपूर मोदक केलेले आहेत बघा. इथं पंधरा ते सोळा मोदक तयार झाले. आता इकडं गॅसवरती कढईमध्ये तेल तापत ठेवलं होतं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मस्त असे खरपूस होईपर्यंत मोदक आपले तळून घ्यायचे आहेत. हे बघा, जेवढे मावतील ना तेवढे मोदक आपण तेलामध्ये सोडायचे आहेत. वरून थोडंसं या मोदकाला तेल सोडायचं आहे. हे बघा, मोदक तर बसले आणि हे बघा वरून थोडंसं तेल सोडलं.
मस्त तीन चार तीन चार मोदक थोड्या थोड्या तेलामध्ये तळून घेतले ना, मस्त असे तळले जातात आणि खायला खमंग होतात, भरपूर दिवस टिकतात. पण आपल्याला रोज बनवायचे असल्यामुळे आपण त्या क्वांटिटी त्याची कमी बनवायची किंवा तुम्ही मंडळात वगैरे देणार असाल तर अशा पद्धतीचे मोदक नक्कीच करून देऊ शकता. खूप भारी लागतात बघा, तुम्ही एकदा करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा मस्त असे मोदक तळत आहेत. बाकीचे सुद्धा सगळे मोदक आपण अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. हे बघा आधी पहिली बॅच तळून घ्यायची, नंतर बाकीचे. तळण्यासाठी याला फारसा वेळ लागत नाही, फक्त करण्यासाठी याला वेळ लागतो थोडासा, पण उकडीच्या मोदकाच्या वेळपेक्षा थोडासा कमी लागतो. तर इकडे आपला पहिला मोदकाचा घाणा म्हणजेच आपले पहिले मोदक तळून तयार झालेले आहेत. हे बघा मस्त असे मोदक तळलेले आहेत. बाकीचे सुद्धा सगळे मोदक मी इथे तळून घेतलेले आहेत, बघू शकता.
मस्त असे बाप्पाच्या आवडीचे इथं मोदक आपले बघू शकता.
खूपच भन्नाट झालेत मोदक मस्त.
हे बघा तळणीचे मोदक तयार झाले.
एकसारख्या आकाराचे जर मोदक करायचे असतील तुम्हाला तर एक मोठी पारी लाटायची आणि एखाद्या कारीकटाच्या भांड्याने त्याला गोल गोल असे छाप काढून घ्यायचे, ज्या पद्धतीने आपण पुऱ्या बनवतो तशा पद्धतीने, म्हणजेच आपले मोदक एकसारख्या आकाराचे तयार होतात.
इथं कुठल्याही पद्धतीचा तळणीचा मोदक हा आपला तेलकट झालेला नाही आहे, बघू शकता. मस्त असे गरमागरम इथं बाप्पाच्या आवडीचे तळणीचे मोदक तयार झाले. रेसिपी एकदम साधी सोपी आहे.
तर मंडळी माझ्या या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात आणि हो, मोदकाची अजून दोन तीन प्रकार मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, त्याच्या लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहेत.
हे बघा मोदक बघा मस्त असा कुरकुरीत झालेला आहे.
हे बघा आतून किती छान झाले.
बाप्पाच्या आवडीचा तळणीचा मोदक इथं आपला रेडी आहे.
खरं सांगायचं तर गणपतीचं आगमन होतं त्या दिवशी माझ्या मैत्रिणीसाठी मी खास मोदक बनवले होते आणि सगळ्या माझ्या मैत्रिणींना खूप माझ्या हातचे मोदक आवडले, प्रचंड आवडले आणि प्रचंड भरभरून कौतुक केलं माझ्या मैत्रिणींनी या मोदकाचं.
रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे आणि मला चला.
तर खूप भारी झाले होते मोदक.
प्र प्रसाद.
प्रसाद गणपती बाप्पाचा प्रसाद म्हणून जर दिला ना त्यात आणखीन एक औरच स्वाद येतो. तर मोदकाची ही साधी सोपी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. चला मंडळी पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या रेसिपी सोबत.
तोपर्यंत.
मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.